नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बाभुळगाव तरटे येथील जिल्हा परिषद शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी स्थापना निवृत्ती तरटे यांची निवड झाली आहे. बाभुळगाव तरटे येथे नवीन शाळा व्यवस्थापन समिती स्थापना करण्यासाठी पालक सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सर्व पालकांनी वर्गणीय प्रत्येकी दोन प्रतिनिधी निवडून दिले. त्यामध्ये महिला आणि पुरुष प्रतिनिधी मिळून एकूण नऊ प्रतिनिधींची निवड करण्यात आली. तसेच उपस्थित सर्व पालकांनी लोकशाही पद्धतीने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवड केली. यामध्ये अध्यक्षपदी निवृत्ती तरटे तर उपाध्यक्षपदी योगिता तरटे यांची निवड करण्यात आली. तर विष्णू तरटे, आजीनाथ तरटे, दत्ता तरटे, रामेश्वर तरटे, नम्रता तरटे, नंदा तरटे, सोनाली सोनवणे यांची सदस्यपदी निवड झाली. तर शिक्षणप्रेमी सदस्य विजय तरटे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी विष्णू तरटे यांची निवड करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक श्रीमती वैशाली जाधव यांनी नियंत्रण अधिकारी म्हणून भूमिका पार पाडली. तर शिक्षक सय्यद सर यांनी सर्व पालकांचे आभार मानले. समाजसेवा, शालेय विकास, विद्यार्थी हित जोपासण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहील अशी भावना शालेय अध्यक्ष श्री निवृत्ती तरटे यांनी यावेळी व्यक्त केली. या निवडीबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधाताई चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, जिल्हा सरचिटणीस ऐश्वर्याताई गाडेकर, सांडू अण्णा जाधव, अभिषेक गाडेकर, कल्याण चव्हाण, मच्छिंद्र चव्हाण, राजू बाळे आदींनी शुभेच्छा दिल्यात.
सगळ्यांनी या ठिकाणी काम करण्याची संधी दिली, अध्यक्षपद दिलं, ही सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मॅडमचे, सरचे आणि सर्व पालकांचे तसंच स- सदरील ग्रामपंचायत सदस्य आणि सन्माननीय सर्व गाव यांनी मला संधी दिली, त्याबद्दल सर्वचे परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि राहिला विषय मागचा, उपाध्यक्ष श्री अं, ज्ञानेश्वर तरटे आणि अध्यक्ष श्री बाळू बाळू भोपळे यांनी पण जा- त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जेवढा प्रयत्न क- होईल तेवढा चांगला करण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी होत नसतात, काही गोष्टी करत राहावं लागत असतात, पण त्यांनी चांगला प्रयत्न केला, त्यांचे पण त्याबद्दल धन्यवाद.
पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.